गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचा 46वा गळीत हंगामाचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसुब मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते आणि कारखान्याचे चेअरमन श्री प्रकाशभाई धोंडीराम पताडे यांच्या अध्यक्षतेखाली कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला.
2025-26 मध्ये गळीतास येणाऱ्या उसाला या साहेबांच्या बद्दल बोलून 3400 रुपये दर द्यायचं ठरवलेलं आहे. तसेच कामगारांचा 10% पगारवाढीचा जो हे आहे ते सुद्धा 10% वाढीचा पगार तरतूद केलेली आहे.
कारखान्याची 2012-13 पासूनची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनंतर कशा पद्धतीने दिवस बदलत गेले आणि कंपनी ब्रिक्स नावाची कंपनी त्याच वेळी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आली आणि ती आल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं जवळपास 8 वर्ष तिने चांगला कारखाना चालवून दाखवला. त्याचवेळी थकलेले सर्व पगार त्या कंपनीने देऊन टाकले, तोडणी सर्व पैसे दिले, शेतकऱ्यांचे सर्व पैसे दिले आणि एवढंच नाही तर सभासदांची बंद झालेली साखर सुद्धा ते देण्यामध्ये यशस्वी झालेले आहे.
34 रुपये मेट्रिक टनाला त्यांनी या विभागात कुठल्याही कारखान्यात दर जाहीर न करता FRP पेक्षा 400 रुपये अधिक देण्याचं धाडस दाखवलं. त्याबद्दल मी मनपूर्वक चेअरमन आणि सर्व संचालकांचे मी अभिनंदन करतो. आता माझी जबाबदारी आहे की तुमची FRP थकणार नाही. बँकेचा चेअरमन म्हणून ती व्यवस्था मी करेन. या कारखान्याच्या भविष्यात आपण उत्पादन आपला ऊस सगळ्या झाडून सहकार्य करावं आणि हा गाळप हंगाम हा यशस्वी करावा अशी विनंती मी सर्वांना करतो. FRP कधीही थकली नाही याचं सगळं श्रेय कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला आहे. म्हणजे तुम्ही.
व्यासपीठावरील मान्यवर, सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी तसेच सेवा संस्था, पतसंस्था, दूध संस्था, विविध बँका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, बाजार समिती, तालुका संघ या संस्थांचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी, तोडणी वाहतूक कंत्राटदार, हंगामी कंत्राटदार, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी, वार्ताहर, हितचिंतक बंधू भगिनी या सर्वांचे या समारंभास उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.